उच्चभ्रू वस्तीत झालेली घरफोडी अवघे 24 तासात उघडकीस आणून आंतरराज्यातील तीन रेकॉर्डवरील सराईत आरोपितांची टोळी जेरबंद करून 57,66,210 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केल्याने सदर पथकास माननीय पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्याकडून 75,000 रुपयांचे बक्षीस मंजूर. सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी पहाटेच्या सुमारास राखा कॉलनी येथील नवकार रेसिडेन्सी, नाशिक येथील नवकार रेसिडेन्सीमधील एका फ्लॅटचे घराचे कडीकोंडा तोडून दरवाजा उचकाटून घरातील बेडरूममध्ये असलेले सोन्याचे वेगवेगळे दागिने, रोख रुपये वगैरे असे घरफोडी चोरी करून चोरून नेले होते. त्यावरून फिर्यादी यांनी सरकारवाडा पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 209/2024 भान्यास कलम 331(3), 4, 305 प्रमाणे फिर्याद दिली होती. सदर गुन्ह्याचे अनुषंगाने माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे व माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 यांना सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी समांतर तपासादरम्यान घटनास्थळास तात्काळ भेट दिली. आरोपी गुन्हा केल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस अंमलदार 2544 मुख्तार शेख, पोलीस अंमलदार 1405 आप्पा पानवळ, पोलीस अंमलदार 2021 राम बर्डे अशांच्या पथकाने आरोपी ज्या दिशेने बाहेर पडतात त्या परिसरातील विविध दुकान व शॉप येथील CCTV फुटेजची पाहणी करून जवळपास 5 ते 6 किलोमीटरची CCTV फुटेजची पाहणी करून आरोपी हे भीमवाडी गंजमाळ भागातील असून त्याचे नावे निष्पन्न केली. पोलीस हवालदार 1883 विशाल काठे यांना त्यांच्या गुप्त बातमीवरून माहिती मिळाली की सदर घरफोडी चोरीचा गुन्हा हा गोरखसिंग टाक, दीपक जाधव, अमन सिंग टाक यांनी केला असून ते सध्या भीमवाडी गंजमाळ नाशिक या ठिकाणी मोटरसायकल क्रमांक MH 15 GG 0251 यावर फिरत असल्याची बातमी मिळाली. सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळोदे, सुगन साबरे, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, धनंजय शिंदे, योगीराज गायकवाड, प्रशांत मरकड, संदीप भांड, रमेश कोळी, प्रदीप मसदे, महेश साळुंके, शरद सोनवणे, देविदास ठाकरे, राजेश लोखंडे, चालक पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, सुखराम पवार, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बर्डे, विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, राहुल पालखेडे, अमोल कोष्टी, नितीन जगताप, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांचे पथक तयार करून आरोपितांचा शोध घेण्याकामी नाशिक शहर परिसरात रवाना केले. नमूद पथकाने भीमवाडी, गंजमाळा, नाशिक येथे सापळा लावून मिळालेल्या बातमीप्रमाणे मोटरसायकल क्रमांक MH 15 GG 0251 हिचेवरील गोरखसिंग गागासिंग टाक, वय 35 वर्षे, दीपक तुकाराम जाधव, वय 33 वर्षे, अमनसिंग पंजाबसिंग टाक, वय 30 वर्षे, सर्व राहणार भीमवाडी, गंजमाळा, नाशिक यांना पकडून त्यांनी दिलेल्या कबुलीवरून उक्त गुन्हा उघडकीस आला असून आरोपी अमनसिंग पंजाबसिंग टाक व दीपक तुकाराम जाधव यांनी दिलेल्या निवेदनावरून गुन्ह्यातील गेला माल 56,31,210 रुपये किमतीचे 866.340 ग्रॅम वजनाची सोन्याचे वेगवेगळे दागिने व लगड हस्तगत करण्यात आले आहेत. त्याबाबतचा सविस्तर पंचनामा करण्यात आला आहे. वर नमूद आरोपितांचे ताब्यातून तीन मोबाईल फोन व यमहा FZ motorcycle, 866.340 gram वजनाचे वेगवेगळे सोन्याचे दागिने व सोन्याचा लागड असा एकूण 57,66,210 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्यावरून सदर गुन्हा उघडकीस आला आहे. तसेच नमूद आरोपितांनी गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल ही सुमारे 2 ते 3 दिवसापूर्वी श्रीलक्ष्मी पार्क अपार्टमेंटच्या पार्किंगमधून इंदिरानगर परिसरातून चोरी केल्याची कबुली दिल्याने चोरीचा गुन्हा उघडकीस आला आहे. तरी आरोपितास पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांचे ताब्यात दिले आहे. आरोपी गोरखसिंग गागासिंग टाक यांच्यावर दाखल असलेले गुन्हे: येरवडा पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 495/2017, भादवी कलम 454, 457, 380 34 प्रमाणे. हडपसर पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 176/2012, भादवी कलम 395 प्रमाणे. मार्केट यार्ड पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 102/2012, भादवी कलम 454, 457, 380 34 प्रमाणे. कोंढवा पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 40/2017, भादवी कलम 380 34 प्रमाणे. कोरेगाव पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 54/2017, भादवी कलम 457, 454, 380 34 प्रमाणे. खडक पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 123/2012, भादवी कलम 454, 457, 380 34 प्रमाणे. मार्केटयार्ड पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 75/2016, भादवी कलम 454, 457, 380 34 प्रमाणे. सहकारनगर पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 183/2008, भादवी कलम 395, 397 प्रमाणे. चंदननगर पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 83/2016, भादवी कलम 454, 457, 380 34 प्रमाणे. अलंकार पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 77/2016, भादवी कलम 454, 457, 380 34 प्रमाणे. अलंकार पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 78/2016, भादवी कलम 454, 457, 380 34 प्रमाणे.
अलंकार पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 79/2016, भादवी कलम 454, 457, 380 34 प्रमाणे. अलंकार पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 149/2016, भादवी कलम 454, 457, 380 34 प्रमाणे. कोंढवा पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 159/2016, भादवी कलम 454, 457, 380 34 प्रमाणे. खडक पोलीस ठाणे, पुणे शहर, 80/2016, भादवी कलम 454, 457, 380 34 प्रमाणे. मुंढवा पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 140/2016, भादवी कलम 454, 457, 380 34 प्रमाणे. स्वारगेट पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 180/2016, भादवी कलम 454, 457, 380 34 प्रमाणे. चाकण पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 39/2021, भादवी कलम 454, 457, 380 34 प्रमाणे. आणि पंचवटी पोलीस ठाणे, नाशिक शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 292/2019, भादवी कलम 379 34 प्रमाणे. अमनसिंग पंजाबसिंग टाक यांच्यावर दाखल असलेले गुन्हे. पंचवटी पोलीस ठाणे, नाशिक शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 292/2019, भादवी कलम 379 34 प्रमाणे. सायखेडा पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीण, गुन्हा रजिस्टर नंबर 73/2019, भादवी कलम 380 प्रमाणे. इंदिरानगर पोलीस ठाणे, नाशिक शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 110/2019, भादवी कलम 389 34 प्रमाणे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळोदे, सुगन साबरे, पोलीस हवालदार विशाल काटे, प्रवीण वाघमारे, धनंजय शिंदे, योगीराज गायकवाड, प्रशांत मरकड, संदीप भांड, रमेश कोळी, प्रदीप म्हस्ते, महेश साळुंके, शरद सोनवणे, देवीदास ठाकरे, राजेश लोखंडे, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बर्डे, विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, राहुल पालखेडे, अमोल कोष्टी, नितीन जगताप, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले, चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, चालक पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, चालक पोलीस हवालदार सुखराम पवार, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांनी केलेली आहे.
पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक मोठी घरफोडी 3 दिवसापूर्वी झालेली होती आणि त्या घरफोडीमध्ये 57 लाखाचा मुद्देमाल म्हणजे सोन्या चांदीचे दागिने आणि काही अमेरिकन डॉलर्स हे चोरीला गेलेले होते. त्या घरफोडीचे सर्व आरोपी आणि सर्व मुद्देमाल हा आमच्या क्राईम ब्रांचच्या युनिट 1च्या टीमनी पूर्णपणे आरोपी अटक करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याबद्दल क्राईम ब्रांच आणि युनिट 1च्या टीमचे मी अभिनंदन करतो. माझ्याबरोबर बसलेले जे क्राईम ब्रांचचे DCP, ACP, senior PI आणि माझ्या मागे उभे असलेले जे ॲक्च्युली ही केस वर्कआउट करणारे आमचे अधिकारी अंमलदार जे आहेत, तर त्यांनी अहोरात्र मेहनत करून ह्युमन इंटेलिजन्स आणि तांत्रिक विश्लेषण याच्या आधारावर ही केस क्रॅक केलेली आहे. त्या सर्वांचं माझ्याकडून अभिनंदन.
सर, आरोपी किती होते?
या केसमध्ये 3 आरोपी होते. हे घरफोडीचे सराईत आरोपी आहेत आणि यातला एक आरोपी आहे ज्याच्यावर 20पेक्षा जास्त गुन्हे घरफोडीचे दाखल आहेत.
त्या घरामध्ये एवढी रक्कम होती, त्यांना कसं काय माहिती?
त्या घरामध्ये कशी रक्कम होती, काय होती याबद्दल सगळा तपास पुढे चालू आहे. त्यांना कोणी इन्फॉर्मेशन दिली किंवा काय याबद्दल तपास चालू आहे. प्राथमिक आमची जी पूर्ण फोकस होता तो आरोपी अटक करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण मुद्देमाल रिकव्हर करणं याच्यावर आमचा आता पहिल्या 24 तासात फोकस होता. पुढच्या गोष्टी तपासामध्ये येतील.